कोणाच्या अंगावर टाकून ते गंध बिलकुल गंदगी. तुम्ही तिकडे आहे ना बे, तुम्ही कुठं आला बे? व्हिडिओवाल्यांसाठी पहिलं आहे तर छत्री हो ना बे, नाही का फालतू.
थोडं समोर
खराब झालेला आहे की त्याचं झालेला आहे.
तुम्ही ओले नका हो.
आम्ही वारंवार प्रशासनाला सांगून सुद्धा तिथे साफसफाई आणि ते गड्डे बुजवत नाही. तिथे बारीक गिट्टी उकडत आहे. त्याच्याने जो धुळेचा त्रास तुकुम प्रभागातल्या लोकांना होत आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज हे आंदोलन रस्ता रोको करत आहे. PWDच्या निषेधार्थ हे आंदोलन करत आहे. आज आम्ही स्वतः इथले काँग्रेसचे कार्यकर्ते स्वतःच्या अंगावर इथली माती घेऊन अंगावर टाकून हे प्रशासनाचा निषेध करत आहोत. जर PWDच्या अधिकाऱ्यांना 2 ते 4 दिवसात त्या तुकुम प्रभागाचा विल्हेवाट नाही लावला धुळेचा, तर आम्ही आज आमच्या अंगावर धुळीचं साम्राज्य टाकत आहे. उद्या चालून आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या अंगावर हे धूळ टाकणार, एवढं मी या प्रशासनाला सांगतो. आणि आज आम्ही हा रस्ता रोको आंदोलन त्यांच्या निषेधात करत आहोत. हे आम्ही पूर्ण अंगावर
निषेध असो, निषेध असो,
होते.
चलो चलो.
आण अजून दे, अजून दे. नाही ना, ट्रॅफिक जाम करून द्या ना. काकडे आण रे बोरी आण. माईक.